तर हा रस्त्याचं काम कधी चालू होणार आहे?
काय आहे भाऊ, हे लोक इथं नगरसेवक आणि इंजिनियर हे काम करू देत नाहीत आणि काम सुरू केलं असता त्यांनी काम बंद केलं. काम बंद करून आठ दहा महिने झाले. तर त्यांना वारंवार विनंती करतोय की बाबा काम सुरू करू द्या. इंजिनियर सांगतो नगरसेवकाला भेटा, त्याचं काय आहे ते एकदा मिटवा, नंतर काम सुरू करा.
नाही, मिटवण्याचं म्हणजे काय?
निव्वळ ब्लॅकमेलिंग काय दुसरं काय आहे? पैशाशिवाय काय मागणी करणार आहे ते दुसरं?
किती पैशाची मागणी होत आहे?
आता वीस टक्के यांना कुठून द्यायचं? रस्ता करायचा का काय करायचं आहे का नाही?
हे वयोवृद्ध जे म्हातारे माणसं ह्या रस्त्याच्या अधुऱ्या कामामुळं जे पडायला लागलेत, तर याला जबाबदार कोण आहे?
हो, ही नगरपंचायतची यंत्रणा, नगरसेवक.
तर किती पैसे मागायला लागलेत तुम्हाला? वीस टक्क्यानं किती पैसे होतात ह्या कामाचे?
वीस बारा लाखाचं काम आहे. बारा दोन्ही चोवीस लाख रुपये, चोवीस दोन लाख चाळीस हजार रुपये.
ही मागणी करत आहेत का?
हम्म.
जे मागणी करतात त्यांचं नाव काय आहे?
नगरसेवक घेतला मनोज देशमुख.
ओके.
वर्ष तर झालं ना रोड हे करून, तर रोड नाही झाल्यामुळं लेकरायला परेशानी व्हायली उतरायला चढायला. खाली जर उतरले तर पायाला गिटी हे ते टोचायलं, जास्त चला येणं झालं. आता माझ्यासारख्या प्रेग्नेंट बाईला समजा फिराय येणं झालं काय नाही. पुन्हा आता हे नालीचं हे ते पाणी जमा व्हायला एका जाग्यावर, त्याच्यानं मच्छर हे ते यायलेत घरात. आम्हाला खूप त्रास व्हायला ना. आता बारा महिने झाले, तर सहा जानेवारीला उकरलेलं होतं ना हा रोड, तर आणखीन काय झाला नाही.
दोनदा नालीत पडली मी.
मग
मग आता हे रोड असा
किती दिवस झालं आता हा रोड होत नाही,
लय रोज झाले, आता बारा महिने व्हाय आले तर
तरी हा रस्ता होत नाही.
तरी झाला नाही. दोनदा पडली.